चार वर्षीय मुलीची निर्घृणपणे हत्या प्रकरणी सिल्लोड शहरामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. सिल्लोड शहरात निर्घृण खून झालेल्या चार वर्षीय बालिकेला न्याय मिळावा आणि मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा म्हणून सिल्लोड शहरामध्ये शहरातील औरंगाबाद नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक शांतीपूर्वक मूकमोर्चा आणि कॅन्डल मार्च काढण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून करण्यात आली, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड शहरामध्ये जे आहे ते चार वर्षाच्या दत्तक घेतलेल्या मुलीला जे आहे ते तिच्या आई वडिलांकडून तिचा निर्घृणपणे जे आहे ते खून केल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. मुलगी जी आहे ती दत्तक घेतली होती, त्यामुळे तिला न्याय द्यावा अशी मागणी जी आहे ती आता सिल्लोड शहरामध्ये करण्यात आलेली आहे. काल सिल्लोडच्या सिल्लोडच्या विविध भागांमध्ये जे आहे ते कॅन्डल मार्च आणि मूक मोर्चा करून जे आहे ते आता या आयात मुलगी जी आहे तिला आता न्याय द्यावा अशी मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे अंकिता. आणि सदर आरोपी जे आहे त्या आरोपींना फाशी शिक्षा व्हावी आणि सदर प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि या मुलीला तात्काळ न्याय द्यावा.
निश्चित विजय,
त्याचबरोबर हा जो तपास आहे तो देखील सीबीआय कडे वर्ग करावा अशा मागण्या घेऊन जो आहे तो कॅन्डल मार्च काढण्यात आला होता आणि दंडाधिकाऱ्यांना जे आहे ते उशिरा जे आहे ते निवेदन देखील देण्यात आलं या प्रकरणी.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.